नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण एक हेल्दी टेस्टी नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. आज आपण पोह्याचे कटलेट करणार आहोत. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घालणार आहोत, त्यामुळे त्याची पौष्टिकता वाढणारच आहे. आणि शिवाय कटलेट करताना आपण कॉर्नफ्लॉवरचा आणि ब्रेड क्रम्सचा अजिबात वापर करणार नाही आहोत, त्यामुळे ते अधिकच पौष्टिक आहे. घरातल्या साहित्यामध्ये हा पदार्थ बनणार आहे, पण सगळ्यांना आवडेल असाच चविष्ट असा हा पदार्थ बनतो. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण पोह्याचे कटलेट करतोय, त्यासाठी कांद्या पोह्याला वापरतो ते पोहे मी इथे दोन कप घेतलेले आहेत. त्यामध्ये घालण्यासाठी चार बटाटे इथे मी उकडून घेतलेले आहेत, ते आपल्याला स्मॅश करून घालायचे आहेत. एक गाजर किसून घेतलेला आहे. दोन कांदे मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेत. दोन मध्यम आकाराच्या ढोबळी मिरची बारीक चिरून घेतल्या आहेत, मधला बियाचा पोर्शन काढून टाकलेला आहे. अर्थातच कांदा, ढोबळी मिरची, गाजर याचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये इतरही भाज्या घरामध्ये असलेल्या तुम्ही घालू शकता. इथे मी तांदूळाची पिठी घेतलेली आहे. या चमच्याने, मोठा चमचा आहे जरा, या चमच्याने सहा टेबलस्पून असं म्हटलं तरी चालेल तांदूळाची पिठी घेतलेली आहे. एक टेबलस्पून इथे रेड चिली फ्लेक्स घेतलेले आहेत. एक टेबलस्पून आमचूर पावडर घेतली आहे, त्यामुळे त्याला चटपटीत चव येणार आहे. मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे. एक टीस्पून एवढी ही काळ्या मिरीची पूड घेतलेली आहे. एक टीस्पून आलं लसूण पेस्ट, घरी केलेली आलं लसूण पेस्ट आहे. आलं लसूण पेस्ट घालायची का नाही हे ऑप्शनल आहे, तुमच्या आवडीनुसार त्याचा वापर करा किंवा करू नका. सात आठ कडीलिंबाची पानं मी इथे अशी बारीक चिरून घेतलेली आहेत. आणि कोथिंबीर, कोथिंबीर भरपूर घाला, कुठलाही पदार्थ छानच होतो. इथे मी साधारण अर्धी वाटी एवढं तांदूळ पिठी घेतली आहे. ते नंतर आपल्याला कटलेट त्याच्यामध्ये घोळवून नंतर आपल्याला ते शॅलो फ्राय करायचे. उकडलेले बटाटे आहेत ते मी इथे किसणीने किसून घेते. तुम्ही मॅशरने पावभाजीसाठी वापरता ते मॅशरने मॅश करून घेतलेत तरी सुद्धा चालेल. बघू शकता या पद्धतीने मी सगळे बटाटे किसून घेणार आहे. उकडलेले बटाटे आपण किसून घेतलेत. आता आपण पोहे धुवायला घेऊया. पोहे बाजारातून आणल्यावर छान चाळून घेतलेले आहेत स्वच्छ, म्हणजे त्यामध्ये काही बारीक चुरा असतो तो खाली पडून जातो किंवा एखादा किडा वगैरे असेल तरी निघून जातो. त्यामुळे बाजारातून पोहे आणले की पहिले छान चाळून घ्यायचे. चाळून घेतलेत, आता आपण पाण्याने ते स्वच्छ धुवून घेऊया.
पोहे आपण स्वच्छ धुवून घेतलेत. खाली मी एक बाउल ठेवलं होतं, त्यामुळे त्यामध्ये सगळं पाणी आलेलं आहे खाली. हे पाणी आता आपण ओतून टाकणार आणि नंतर या धुतलेल्या पोह्यामध्ये पाव कप पाणी घालून आपण पोहे एक दहा ते पंधरा मिनिटं मुरवत ठेवणार. धुतलेले पोहे मी या बाउलमध्ये काढते आहे. त्यामध्ये हे अर्ध बाउल पाणी आहे ते घालते आणि आपण ते एक दहा मिनिटं मुरवत ठेवून देऊया. कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं होतं. आता त्यामध्ये मी जिरं घालणार आहे, मोहरी घालत नाहीये. जिरं चांगलं तडतडलं की थोडासा हिंग आणि थोडीशी हळद घालणार आहे. अगदी चिमूटभर हिंग आणि अगदी थोडीशीच हळद, म्हणजे किंचित पिवळा रंग येईल. कढीलिंबाची पानं घालूया, आलं लसूण पेस्ट थोडासा, म्हणजे त्याचा कच्चेपणा जाईल. कांदा घालतीये, ढोबळी मिरची घालूया. अगदी थोडीशी एक वाफ आणून घ्यायची, म्हणजे अगदी पूर्णपणे ते कच्चं राहणार नाही, थोडासा त्याचा कच्चेपणा जाईल आणि थोडं क्रंची पण राहील. थोडंसं मीठ घालतीये, म्हणजे कांद्याला जे पाणी सुटेल त्याच्यावर या भाज्या छान शिजून येतील. थोडी कोथिंबीर पण घालूया. गाजरही घालते त्यामध्ये. तुम्ही गाजराच्या बारीक बारीक फोडी सुद्धा करू शकता. मी इथे गाजर किसून घेतलेलं आहे. आता आपण हे झाकून ठेवूया, तीन ते चार मिनिटं झाकून त्याला वाफवून घेऊया. पाण्यात आपण पोहे दहा मिनिटं मुरवत ठेवले होते, छान मुरलेत बघा, पाणी सगळं ॲब्सॉर्ब झालंय. आता आपण ते चांगले स्मॅश करून घ्यायचे आहेत. आपलं चार मिनिटं झालेलं आहे. क्रंची करण्यासाठी आपण थोडंसं वाफवण्यासाठी भाज्या ठेवल्या होत्या. गॅस बंद करते. पोहे छान कुस्करून घेऊया. पोहे बघा चांगले मळून घेतलेले आहेत. आता ते मी किसलेल्या बटाट्यावरती घालणार आहे.
आपण भाज्या ज्या वाफवून घेतल्यात त्याच्यावरतीच मी आता हे रेड चिली फ्लेक्स घालते आहे. आमचूर पावडर घालूया, काळ्या मिरीची पूड, मीठ आपल्याला स्वादानुसार घालायचं आहे. हे एवढं मीठ मी घालते आहे. नंतर आपला गोळा मळून झाल्यावर चव बघूया, कमी वाटलं तर मीठ वाढवता येईल. कोथिंबीरही घालते. सगळं मिक्स करूया. थोडंसं गार झाल्यावर आपल्याला त्या गोळ्यामध्ये मिळवायचे. आता आपण बटाटा आणि पोहे पण एकत्र चांगले स्मॅश करून घेऊ. त्याच्यामध्येच तांदूळ पिठी पण घालायची आपल्याला. आता ही आपण घेतलेली तांदूळ पिठी ती घालते याच्यात, त्याच्यामुळे बाइंडिंग चांगलं होणार आहे आणि तांदूळ पिठीमुळे कुरकुरीत पण होतात कटलेट. आणि ही उरलेली कोथिंबीरही घालून टाकते. या भाज्या सगळ्या त्या मिश्रणावर ओतते. चांगलं गार झालं की आपण ते मिसळून घेऊया. याच्यावर ओतलं म्हणजे जरा ते पटकन गार होईल. आपलं मिश्रण आता गार झालंय. छान सगळा गोळा मळून घेऊया आणि मग आपल्याला हवं त्या आकारामध्ये आपण कटलेट बनवायचे आहेत आणि शॅलो फ्राय करायचे. इथे ट्रेला मी तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यावरती आता हा गोळा थापणार आहे. कटलेटला आकार देण्यासाठी आपण ही तयारी करतोय. थोडंसं जाडच थापायचं. गोळा ट्रेमध्ये थापून घेतलाय. आता मी त्याचे तीन भाग करणार आहे एकसारखे. सुरीला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. पण तीन भाग करून घेणार आहे. आता याला तिरके काप देणार आहे.
आता आपण एक एक ट्रँगल असा काढून घ्यायचा आहे. आकार देऊन घेऊया. मस्त तांदूळाच्या पिठीमध्ये तो घोळवायचा आहे आणि नंतर शॅलो फ्राय करायचं. तेल एकदा तापवून घेतल्यावरती गॅस बारीक करायचा आहे. कटलेट तेलात घातल्याबरोबर आपण झारा लावलेला नाहीये. आता बघूया खालच्या बाजूने जर का ते झाले असतील तर त्याला स्टिफनेस येईल आणि मग आपण ते उलटून घेऊया. वा, मस्त. बघू शकता तुम्ही, बघू शकता छान रंग आलेला आहे खालतून. याच पद्धतीने सगळे उलटून घेऊया आणि खालच्या बाजूने पण तांबूस करून घेऊ. सगळे कटलेट आपण काढून घेऊया. आपले पोह्याचे triangle cutlet काय सुंदर दिसत आहेत बघा, मस्त. त्याप्रमाणेच पुढचेही कटलेट आपण तांदूळ पिठीमध्ये घोळवून शॅलो फ्राय करून घेऊया. हे पुढचे कटलेट पण आपले शॅलो फ्राय करून तयार झालेले आहेत, काढून घेऊया. मस्त. आज आपण जे कटलेट केलेत ते या ट्रँगलमध्ये केलेले आहेत. आपले पोहा triangle cutlet आहेत. तुम्ही एरवी नेहमीसारखा असा गोल गोळा करून दाबून प्रेस करून असे गोल सुद्धा कटलेट करू शकता किंवा लांबट गोल सुद्धा करू शकता. आपल्या आवडीनुसार आपण आकार द्यायचा. फक्त कुठलाही आकार दिला तरी नंतर तांदूळ पिठीमध्ये घोळवून आपल्याला ते तळायचे किंवा शॅलो फ्राय करायचे. डीप फ्राय सुद्धा तुम्ही करू शकता. कुठल्याही आकारात तुम्ही कटलेट बनवू शकता. आपले triangle cutlet करून तयार झाले, शॅलो फ्राय करून छान कुरकुरीत आहे. आवाज ऐका, मस्त, अजिबात तेल प्यायलेले नाहीयेत.
सुंदर. आता आपण सर्विंग डिश तयार करून घेऊया. आपले पोह्याचे triangle cutlet चविष्ट आणि पौष्टिक करून अगदी तयार झालेले आहेत. किती छान डिश दिसतीये बघा. यम्मी टेस्टी डिश तयार झालेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने पोह्याचे triangle cutlet नक्की करून बघा. जरा वेगळा आकार असल्याने मुलांना पण त्यामध्ये नाविन्य वाटेल. मुलांच्या बर्थडे पार्टीला किंवा आपल्या संध्याकाळच्या स्नॅक्सला कोणी पाहुणे येणार असतील तर या पद्धतीची डिश तुम्ही करून देऊ शकता. तुम्ही थाळ्यामध्ये किंवा त्या चौकोनी ट्रेमध्ये असे कटलेट थापून ठेवून आयत्या वेळेस छान शॅलो फ्राय करून तुम्ही गेस्ट लोकांना देऊ शकता. तुम्हाला जर माझा पोह्याच्या triangle cutletचा हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोहोचतील. पुन्हा आपण लवकरच नवीन अशाच एखाद्या छानशा स्वादिष्ट रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.